थुकलं नाही तरी थुका चाटायची, असल्या थुका चाटणाराला मोजत नाहीत आम्ही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ओबीसीतल्या काही जाती महाराष्ट्रात SC STच्या योजना खात्यात आणि केंद्रात ओबीसीचं आरक्षण खात्यात. काही जाती इथं ओबीसीचं खात्यात आणि केंद्रात SC STचं खात्यात आणि दोन्ही मिळून ओपनमध्ये पण येतात.
जाती आहेत या जरांगे साहेब,
तुम्ही नाही का 4-4 5-5 आरक्षण खात?
कोणत्या कोणत्या जाती आहेत सांगा ना जरा, म्हणजे या निमित्ताने महाराष्ट्राला पण कळेल की साधारण कोणत्या जातींमध्ये अशा स्वरूपाची हेराफेरी सुरू आहे.
सगळ्याला माहिती आहे, अहो सगळ्याला माहिती आहे. NT VJNTचे जे वर्ग झालेत हे कोण कुठलं आरक्षण खाते आहेत? यांना केंद्रात कोणचं आहे, राज्यात कोणचं आहे बघा ना.
बरं, ते हाके म्हणतात की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला खूप ज्ञान आहे, तर तुम्हाला परदेशात पाठवलं पाहिजे, हवं तर तिकीट काढायचे पैसे आम्ही जमा करतो. आणि हाकेंचं म्हणणं आहे की जरांगेंना परदेशात पाठवून द्या.
आम्ही त्याला मोजित नाही, ते कोण आहे त्याचं विचारू नका आम्हाला, आणि आम्ही असलेले गिनीत नाहीत. आम्ही त्याला विरोधक मानलं नाही, कधी मानणार नाही. तर पण काही सवय लागलेली असती ती थुकलं नाही तरी थुका चाटायची, असल्या थुका चाटणाराला मोजत नाहीत आम्ही.
ते काल त्या बीडच्या रॅलीमध्ये पण मुंडे कुटुंब जोरदार तुमच्यावर तुटून पडलेलं होतं, तुम्ही आमच्या ताटातलं खाताय अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला त्यांनी. खूप मोठ्या प्रमाणावर हे होतं की आमच्या ताटातलं काढून घेऊ नका, आमच्या ताटातलं खाऊ नका. तर तुम्ही मुंडेंवर तुम्ही पण जोरदार टीका केली. काय मुंडेंचं राजकारण कुठे जात आहे?
पांग फेडले ना मराठ्यांचे त्यांनी. 30-40 वर्षात बरबटलेले होते पुरे. मराठ्यांनी त्यांना उंचीवर नेलं, राज्यात देशात केंद्राच्या उंचीवर नेलं. त्याचे उपकार त्यांचे वंशज फेडायला लागले ना आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.